चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदाच्या निवडणुकीत डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांचा एकमेव अर्ज आल्याने उपसभापती पदाच्या निवडीसाठी सहाय्यक निबंधक सविता शेळके यांनी त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. चांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला संचालकाची उपसभापतीपदी निवड होण्याचा मान डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांना मिळाल्याने त्यांच्या समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. डॉक्टर वैशाली जाधव यांचं अभिनंदन केलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव, संचालक माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, कारभारी आहेर, डॉक्टर आत्माराम कुंभार्डे, डॉक्टर सयाजी गायकवाड, नितीनदादा आहेर, गणेश निंबाळकर, राजेंद्र दवंडे, विक्रमबाबा मार्तंड, वाल्मिक वानखेडे, सचिन अग्रवाल, सुशील पल्लोड, रवींद्र पगार, मीना शिरसाट, सुखदेव जाधव तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव गोरक्षनाथ गांगुर्डे, निवडणूक सहाय्यक नितीन पाटील, किशोर भालेराव आदींचे व्यापारी आणि समर्थक यावेळी उपस्थित होते.
आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदाची निवड होती आणि त्या निवडीमध्ये आपली या ठिकाणी उपसभापती पदी निवड झाली. त्या संदर्भात काय सांगाल?
आज दिनांक 11 सप्टेंबर, आज सर्व संचालक मंडळ कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचे, त्यांनी बिनविरोधपणे माझी निवड करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आधी आभार मानते. इथून पुढे जे काही समस्या असतील मार्केट कमिटी संदर्भात, त्या मी प्रयत्नपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करेन.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात एका महिलेची निवड झाली, याच्या संदर्भात आपलं मत काय?
हे तर गौरवास्पद आहे माझ्यासाठी, कारण पहिल्यांदा चांदवड तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, पहिल्यांदा एक महिला म्हणून उपसभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी तसे आमच्या संचालक मंडळांचे आभारी आहेच, पण अभिमान पण वाटतोय त्या गोष्टीचा.
या संदर्भात अजून काही फॉर्म आले होते का?
नाही, आज माझी बिनविरोधच निवड झालेली आहे.
Uttar Maharashtra News Networkसाठी धनंजय पाटील, चांदवड.